गगनबावडा तालुक्यातील तलाठी कार्यालयाचा कारभार रामभरोसे सुरू असल्यानं नागरिकांमधून तीव्र नाराजी व्यक्त होतीये. सध्या ऑनलाईनच्या जमान्यात तलाठीच ऑफलाईन झाले आहेत. कोणाची दाद कोणाला नाही. कार्यालयात तलाठी कधी येतात आणि कधी जातात याचा सुद्धा नियम नाही. विविध प्रकारच्या दाखल्यांसाठी हेलपाटे मारून ग्रामस्थांचे हाल होत आहेत. वरिष्ठांकडून त्याची दखल घेण्याची मागणी नागरिकांमधून होतीये. गगनबावडा तालुक्यातील प्रत्येक तलाठी कार्यालयाच्या परिसरात नेहमीच गर्दी असते. मात्र कार्यालयात तलाठी बऱ्याच वेळा हजर नसतात. साहेब कुणीकडे गेल्यात हे सांगायला देखील कार्यालयात माणूस नसतो. प्रत्येक वेळेला कार्यालयांना टाळच दिसतं. तलाठ्यांचा प्रतिनिधी म्हणून कोतवालांना फोनवरून विचारलं असता साहेब कामासाठी तहसील ऑफिसला गेलेत एवढंच कळतं. ते कधी येणार आहेत याचं समर्पक उत्तरही नसतं. त्यातूनही गगनबावडा ऑफिसला नसल्याची माहिती मिळालीच तर मग बहुधा सरकार कार्यालयाला प्रांत कार्यालयाकडे बैठकीसाठी गेल्याची उत्तरं ऐकायला मिळतात. शेतकऱ्यांच्या वारस नोंदी कर्ज प्रकरणांसाठी कर्जबोजा नोंद घालणं, कमी करणं, पंचायत समितीच्या कृषी योजनांसाठी लागणारे उतारे, मोजणीसाठीचे उतारे, खरेदी विक्रीच्या कामासाठीची कागदपत्र यासाठी एकाच वेळी लागणारी कागदपत्र न सांगता वारंवार वेगवेगळी कागदपत्र आणायला सांगून हैराण करणाऱ्या कामाची पद्धत अवलंबली जात असल्याच्या तक्रारी आहेत. श्रावणबाळ, संजय गांधी निराधार पेन्शन योजना या योजनांची कागदपत्र जमा करून तलाठ्यांकडे जमा करायची असतात. परंतु तलाठीच कार्यालयात हजर नसल्यानं त्या वयोवृद्ध लाभार्थ्यांनी हेलपाटे मारायचे किती असा प्रश्न निर्माण होतो. तहसीलदार कार्यालयानं याप्रकरणी लक्ष घालून किमान दररोज सकाळच्या वेळी तलाठ्यांना कार्यालयात हजर राहणं बंधनकारक करावं अशी मागणी होतीये.